नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या 5 मेच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता ईश्वरीवर अर्णव चिडल्यामुळे अंजली व आजी खूप नाराज होतात आणि अर्णवला विचारतात की तुला काय गरज होती तिच्यावर एवढं चिडायची. आता इकडे नम्रतासुद्धा या अर्णवला बोलते की तुम्हाला माहीत आहे का ईश्वरी इथून एवढी चिडून का गेली, तुम्ही का तिला समजावून घेतलं नाही. त्यावर आता अर्णव बोलतो की का चिडून गेली, दे उत्तर मग. आता लगेच नम्रता बोलते की अहो ईश्वरीसुद्धा एक अनाथ मुलगी आहे. असं जेव्हा आता नम्रता ही बोलते त्यावेळेस इकडे ह्या आजी, अंजली आणि अर्णव मामा यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. आकाशसुद्धा नम्रताकडेच एकटक बघत राहतो. आता तर अंजली व आजी नम्रताकडे बघतात आणि बोलतात की नम्रता तू काय बोलतेस, हे अनाथ आहे ईश्वरी? नम्रता बोलते की हो, ईश्वरी खूप लहान होती त्यावेळेस तिच्या आईवडील जे आहे ते ॲक्सिडेंटमध्ये दोघेही वारले गेले, त्यामुळे ईश्वरी अनाथ झाली. लहानपणी एक खूप मोठा अपघात झाला होता ईशूच्या आईबाबांचा. त्यानंतर इकडे आजी लगेच बोलतात की अगं चिंटू तर म्हणाला की ईशूची आई इथे आले होते. त्यावेळेस इकडे नम्रता बोलते की ते ईशूचे आईबाबा नव्हते तर ते माझे खरे आईबाबा आहेत, असं पण नम्रता ही आजीला सांगते. ईश्वरी खूप लहान होती त्यावेळेसच तिचे आईबाबा गेले. ते गेल्यावर माझ्या आईबाबांनी तिचा सांभाळ केला आणि ती खूप मोठी झाली. मग इतकं माझ्या आई वडिलांनी प्रेम दिलं आणि ती कधी आमच्या एका कुटुंबाची सदस्य होऊन गेली हे आम्हाला कळलेसुद्धा नाही, असं पण नम्रता ही आता सर्वांना सांगत असते. तर आता नम्रता ही सर्वांसमोर हात जोडते आणि लगेच तेथून आपल्या घरी निघण्यासाठी दरवाजामध्ये येते आणि तिथून निघून जाते. आता अर्णवच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. अर्णव आणि आजी एकमेकांकडे बघत राहतात. इकडे आकाशला सुद्धा खूप वाईट वाटतं आणि अर्णवला सुद्धा. अर्णव लगेच जागच्या जागी सोफ्यावरती बसून घेतो. आता आजी या अर्णवला थोडंसं शांत करतात. त्यानंतर इकडे आता ह्या अर्णवला नम्रता बोललेले सर्व शब्द आठवत असतात. ईश्वरी खरोखर एक अनाथ मुलगी आहे असं ह्या नम्रताचं बोलणं या अर्णवला आठवतं. दुसरीकडे आता ईश्वरी जी आहे ती घरात येते. घरात आल्यावर ती दरवाजा आतमधून लॉक करते आणि खूप रडत असते, कारण आता अर्णव जे काही ईश्वरीला बोललेला असतो त्यामुळे ईश्वरीच्या मनाला खूप वाईट वाटलेलं असतं. त्यानंतर आता ईश्वरी खाली दरवाजाजवळ खालच्या खाली लगेच बसून घेते आणि गळ्यामध्ये जे काही लॉकेट असतं त्या लॉकेटमध्ये तिचे आईबाबा असतात. ईश्वरी लगेच बोलते की आई, आई तू कुठे सोडून गेली मला, का सोडून गेली, असं पण इकडे ईश्वरी त्या लॉकेटमधील आईच्या फोटोशी बोलत असते. कारण आता अर्णवमुळे ईश्वरीला सर्व काही आई वडिलांच्या आठवणी आठवलेल्या असतात. त्यानंतर इकडे नम्रता ही जेव्हा या अर्णवला सांगत असते की जन्मदात्या आई वडिलांचं आठवणी आणि सुख घेऊनच ती मोठी झाली आहे, तिचे आईबाबा नाही ह्या जगात. असं पण इकडे अर्णवला सर्व आता ह्या नम्रताचं बोलणं आठवत असतं न हा अर्णव दरवाजा लावून बसलेला असतो. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की चिंटू, तू दरवाजा उघड, तू जर दरवाजा नाही उघडला तर मी इथेच दरवाजाजवळ बसून राहील. असं पण इकडे अंजली ही चिंटूला आवाज देत बोलत असते. आता अर्णव हा लगेच पटकन दरवाजा उघडण्यासाठी जातो. अर्णव हा दरवाजा उघडतो तर लगेच अंजली आतमध्ये येते. अर्णव लगेच बोलतो की प्लीज ताई, नको मला त्रास देऊ तू, मला एकट्याला राहू दे. तर अंजली लगेच बोलते की तू एरवी बोलला असता की मला एकटं राहू दे तर मी ठेवलं असतं तुला, परंतु मला माहीत आहे तू विचार करत बसणार आहे. तर अर्णव लगेच बोलतो की मला एकटं राहू दे प्लीज तू ताई मला. त्यावेळेस इकडे अंजली लगेच बोलते की मला माहीत आहे तू ईश्वरीला बोलला त्यामुळे तुझ्या मनाला वाईट वाटतंय, त्यासाठी तुला तिच्याशी जाऊन बोलावं लागेल, एवढाच एकच उपाय आहे. त्यामुळे मला तर असं वाटतं की तू एकदा तिच्याकडे जावं आणि तिची माफी मागावी, असं अंजली ही अर्णवला बोलत असते. नंतर इकडे अंजली बोलते की मला तर असं वाटतं की आपण ह्या सर्व गोष्टींमधून जे काही गेलेलो आहे ती पण ह्या गोष्टीतून गेलेली आहे, त्यामुळे प्लीज तू एकदा तिची माफी माग, असं पण आता इकडे अंजली या अर्णवला सांगते. रागवणं किती सोपं असलं तरी माफी मागणं त्याहून खूप कठीण असतं, असं पण ही अंजली ताई आता अर्णवला सांगते. त्यावेळेस इकडे आता ईश्वरी आणि नम्रता दोघे इकडे घरामध्ये बसलेले असतात. ईश्वरी ही नम्रताला बोलते की आई जेव्हा घरी येईल तेव्हा आईला काही सांगू नको. तर नम्रता बोलते की नाही सांगणार मी काही, आज जे काही घडलं आहे त्याचा विचार जास्त करू नकोस, असं पण नम्रता ही ईश्वरीला सांगते. तर ईश्वरी बोलते की मला वाईट याचं वाटतं की माझ्याबद्दल काही माहीत नसताना एवढे बोलायची त्यांची काहीच गरज नव्हती मला. आपण जे बोलतोय त्यामुळे समोरच्यावर काय असर होईल याचा विचार कधीच करत नाही ते, समोरच्याला किती दुःख होईल याचा विचार ते करत का नाही अर्णव सर, असं पण ईश्वरी ही रडतच नम्रताला सांगत असते. त्यानंतर आता नम्रता बोलते की जाऊ दे ताई, नको टेन्शन घेऊ, कारण ते असं वागले आहे ना ते त्यांना त्यांच्या वागल्याचा पश्चाताप खूप होणार आहे, बघ तू काय होतं ते. त्यावेळेस ईश्वरी बोलते की त्यांना काय वाटतं ते माहीत नाही मला, परंतु मी माझं ठरवलेलं आहे आता यापुढे अर्णव सरांना माफ करणार नाही, असं पण ईश्वरी जेव्हा आता नम्रताला सांगत असते तेव्हा अर्णव मात्र दरवाजामध्ये येऊन सर्व काही ईश्वरीचं बोलणं ऐकत असतो. तेवढ्यामध्ये अर्णव हा दरवाजाजवळ येऊन थोडंसं नॉक करतो. आता दोघी बहिणी इकडे अर्णवकडे बघतात. ईश्वरी नम्रता अर्णवकडे बघतात आणि अर्णवसुद्धा त्यांच्याकडे बघत राहतो. आता ईश्वरी पुन्हा नम्रताकडे बघते. त्यानंतर इकडे अंजली आणि आजी घरात बसलेले असतात. अंजली आजीला सांगते की आज चिंटू खूप बोलला ईश्वरीला, त्यामुळे आता अर्णव गेलाय तिची माफी मागायला, नक्कीच ईश्वरी त्याला समजून घेईल आणि माफ करेल.
तेवढ्यात आता आजी बोलतात की मला ईश्वरीच्या आणि चिंटूच्या आयुष्याची खात्री वाटते, दोघांचं लग्न लावून द्यायचं आहे मला. मला फक्त ईश्वरी खूप आवडते, असं आजी आता मामांना आणि अंजलीताईंना सांगते. त्यानंतर इकडे मामी लगेच मध्ये मध्ये बोलत असतात. मामा बोलतात की तुला एकदा सांगितलं ना मध्ये मध्ये बोलायचं नाही अजिबात, मध्ये बोलल्याशिवाय तुला जमतच नाही अजिबात, असं मामा हे मामींना सांगतात. मामी बोलतात की आपल्या घरामध्ये खाजगी कार्यक्रम होता, त्या मुलीची काय गरज होती इथे यायची, असं पण मामी जेव्हा बोलतात तर इकडे आजी आणि अंजली या दोघी या मामींना गप्प बसण्यासाठी सांगतात. फक्त गुरुजींची वाट बघते, इथून पुढे मला अजिबात लेक्चर नको आहे, असे म्हणत आजी लगेच रूममध्ये निघून जातात. त्यानंतर इकडे मामी ज्या असतात, मामी व अंजली दोघी ईश्वरी विषयी घरामध्ये बोलत असतात. अंजली बोलते की प्लीज मामी तू का समजावून घेत नाही आहे. आता मामा लगेच बोलतात की ही जास्त बोलल्याशिवाय राहणारी बाई नाही आहे, हिला खूप वेळा सांगितलं की गप्प बस गप्प बस, परंतु ही गप्प बसायला तयार नाहीच आहे, असं पण इकडे मामा आता ह्या मामींना बोलत असतात. अर्णव जो आहे तो ईश्वरीच्या जवळ येतो. अर्णव ईश्वरीला बोलतो की प्लीज सॉरी, मला माफ कर, मला सर्व सत्य माहीत नव्हतं, मला माहीत आहे तू बोलणार नाहीस माझ्याशी. तर ईश्वरी लगेच बोलते की मनापासून बोललेलं जर खोटं वाटत असेल, चुकीचे अर्थ घेत असेल, नाकारले जात असेल तर मी कशासाठी बोलू, असं ईश्वरी रडतच अर्णवला सांगते. ईश्वरी या अर्णवला बोलते की सर तुम्ही चुकले आहे, यावेळेस मी नाही माफ करू शकत तुम्हाला, असं पण ईश्वरी अर्णवला बोलते. तर अर्णव बिचारा थोडासा खाली बघत असतो. तर अर्णव बोलतो की मी इथे आलो म्हणजे तू मला माफ केलं पाहिजे असं पण काही नाही आहे. अर्णव ईश्वरीला बोलतो की माझ्यापेक्षा दुःख जास्त कुणी बघितलेलं नाही आहे. अचानक असं कुणीतरी समोर येऊन डोळे उघडतं, आपलं सर्व मिसअंडरस्टँडिंग दूर होऊन जातं, असं पण इकडे अर्णव आता ईश्वरीला बोलत असतो. दुःख विसरून आनंदी राहायचं आणि आपले आजूबाजूचे जे आहेत त्यांनासुद्धा आनंदी ठेवायचं हेच ठरवलेलं असतं, असं अर्णव आता ह्या ईश्वरीला बोलत असतो. तेव्हा ईश्वरी मात्र अर्णवकडे बघत राहते, कारण अर्णव हा ईश्वरीला खूप समजावण्याचा प्रयत्न करत असतो. आता ईश्वरी बोलते की सर दुःख विसरणे एवढं सोपं नसतं, कुठेही जात नसतं दुःख, मनातच असतं ते, किती शेअर केलं तरी ते आपल्या मनातच असतं, असं पण ईश्वरी आता ह्या अर्णवला सांगते की मी समजू शकतो तुझ्या मनात काय आहे ते. अर्णव बोलतो की हे बघ मिस इंदोर, आपण दोघांनी आपल्या जवळच्या व्यक्तींना गमावलेलं आहे, त्यामुळे इथून पुढे तरी आपण दोघांनी एकमेकांवर रागवायचं नाही आहे. मी जर तुझ्या जागेवर असतो तर मी अजिबात शांतपणे हे ऐकूनच घेतलं नसतं, काहीतरी बोललोच असतो. प्लीज ईश्वरी तू मला समजून घे, तुला काय रागवायचं काय चिडायचं तेवढं चिड तू माझ्यावर, फक्त माझी आई माझ्याजवळ असती ना तर सरळ दोन ठेवून दिल्या असत्या. त्यावर ईश्वरी बोलते की का हो सर असं बोलता? त्यावर आता अर्णव लगेच बोलतो की एका मुलीला मी खूप हर्ट केलं, त्यामुळे मलाच माझं खूप वाईट वाटतं, असं पण आता अर्णव या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी बोलते की माझी आई नेहमी सांगायची मला की स्वतःची चूक जर स्वतःला कळली तर त्याहून काही वाईट नसतं, मग आपण समोरच्याला माफ करायचं असतं. माफीच मागायची गरज नाही आहे सर, मी तुम्हाला माफ केलं आहे, असं ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते तेव्हा आता अर्णव ह्या ईश्वरीकडे बघतो. अर्णव या ईश्वरीला बोलतो की तुमच्या घरी येणाऱ्यांना कॉफी विचारत नाही का तुम्ही? त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की ब्लॅक कॉफी नाही मिळणार आमच्या घरी, परंतु साधी मिळणार. तर अर्णव बोलतो की चालेल मला साधी कॉफी. आता ईश्वरी खूप खुश होते आणि अर्णव आता समोरच्या टेबलवरती खुर्चीवरती जाऊन बसतो आणि ईश्वरी खूप खुश होऊन अर्णवकडे बघत राहते. इकडे ईश्वरी व अर्णव दोघे इकडे कॉफी पित असतात तेव्हा ईश्वरी अर्णवला सांगते की सर मला एक म्हणायचं, तुमची आई नेमकं कशामुळे गेली? त्यावेळेस आता अर्णव सांगतो की रमाकांत शिर्के यांच्या आयुष्यात एक मुलगी आली, त्यामुळे माझी आई गेली. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की तुम्हाला माहीत आहे का ती मुलगी कोण होती? आता अर्णव हा काहीच बोलत नसतो. दुसरीकडे आता जेव्हा अर्णव घरी येतो तेव्हा अंजली बोलते की मला वाटतं की तू त्या मुलीपासून लांब जाऊ नको, आईचाही आशीर्वाद तिच्या पाठीशी आहे आणि तुझ्याही, असं अंजली अर्णवला सांगते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.